नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
इचलकरंजीमध्ये राहणार इंदिरानगर येथील परशुराम उर्फ प्रशांत भैरव कुराडे याचा दगडाने ठेचून खून. इचलकरंजी शहरातील शांतीनगर परिसरातील कत्तलखान्याजवळ परशुराम उर्फ प्रशांत भैरव कुराडे याचा दगडाने ठेचून खून करण्यात आला. सदरची घटना आज सकाळी उघडकीस आली असता घटनास्थळी DYSP Sameer Singh Salvi यांनी पाहणी केली. त्याचबरोबर गावभाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे व पोलीस कर्मचारी तपास करीत आहेत. यावेळी बग्यांची गर्दी खूप झाली होती. या खुनाचा अधिक तपास गावभाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे करीत आहेत.